हसतं नाचतं तर आपले व्हिडिओ बघत आम्ही Shiva gund आज पाहिजे नवीन ब्लॉग घेऊन मित्रांनो. आजचा ब्लॉग हे आपले नंदू मामा गाय पाजतात, तुम्हाला दाखवतो. गायची म्हणजे त्यांना लय आवड आहे. चला जाऊ डायरेक्ट तिकडे आता. बघा तर आपण आल आलेलो आहे बघा इथं मामाकडे. बघा मामा जाम म्हणजे त्या बैलांची जाम आवड आहे. बघा तिकडे बैल पण आहेत, नंतर दाखवतो. बघा मामा गाय पाजतात मस्त. हे बघा आपले गायचं नाव काय मामा आपले?
गवळण.
गौलन. हे बघा मस्त गौलन आहे आपली. बघा दूध बघा कसले पाजतात. बघा मित्र, दिवसाला किती लिटर मामा दूध निघतं?
आठ लिटर. आठ. आठ लिटर.
दिवसाला मित्रांनो आठ लिटर दूध निघतं बघा. बघा धार कसलेच काढतात एक नंबरमध्ये, ओरिजिनल दूध.
माझ्या मते त्याचा छान.
आणि हे आपले गवलन.
आणि
चला मित्रांनो हे बघा आणि तिकडं
नाही पटकन जा तिकडे दूध नाही जा. जा तिकडे दूध नाही बाळा, जा पटकन.
बघा मित्रांनो दूध बघ असला, वरती बघ कसली साय आले, म्हणजे एक नंबरमध्ये पैसासारखी. मित्रांनो कसे वाटले आपले? कारण की मी नंदू मामाची व्हिडिओ करणारच होतो एकदा तरी, कारण की ते त्यांना लय हौस आहे म्हणजे बैलांची गायांची. व्हिडिओ आपली आवडली असेल, नाही आवडली असेल तरी चालेल, पण बघितले असेल तर धन्यवाद.